नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 15 ऑक्टोबर 2025. आपण जाणून घेणार आहोत काय बाजारभाव आहे कांद्याचे. बाबा, काय भाव गेला?
805 घे भाऊ.
805 रुपये. चांगला क्वालिटी आहे. कोणती व्हरायटी होती हो?
गजानन.
गजानन. 805 रुपये भाव गेलेला आहे. चांगली क्वालिटी, चांगला मेंटेन आहे, <laughs> पण भाव मिळत नाही.
वाटत भाऊ. मग.
अवघड आहे. बाबा, काय भाव गेलं बाबा?
995.
695 गेलं. अरे देवा.
देवाना का नाही देवाना छडी सार मग
<laughs> 695.
दिवाळी कसं काय करणार मग? दिवाळी.
दिवाळी काय ते झाला पळायला.
बाबा पहिला पडेल होती.
दिवाळी आला पळायला दिवाळी.
<laughs> 695 रुपये भाव गेलेला आहे फक्त. कोणती व्हरायटी होती दादा? कोणती व्हरायटी होती?
कोणतं होतं?
कलश. 695. चांगली क्वालिटी आहे. किती बाकी अजून बाबा? आवरलं सर्व? शेवटचं किती होतं टोटल आपलं?
8 टाले होता.
माणूस नाही लावला भरायला. बघा, 695 रुपये माणूस पण नाही लावला बाबांनी.
माणूसला भरायला देवाना कापी देवाना अशा होईल.
खरं आहे, खरं आहे.
भाव वाढत का दादा?
खरं आहे, अवघड आहे.
शेतकरीला अवघड आहे ना, काही सुद्धा भेटत
नाही एवढं.
फार वाईट परिस्थिती आहे. पैसे म्हणजे जे भरतात मजूर ते पण लावायची परिस्थिती नाही शेतकऱ्याची. त्याच्यावरून अंदाज येईल काय परिस्थिती आणि काय भावाने विकतोय 695 रुपये.
भाव काय?
कोणतं गाव दादा, कोणतं?
मापल गावचा.
बरं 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 ठीक आहे. स्वतः भरताय बिचारे.
काय करा ना.
वाईट परिस्थिती. दादा, काय भाव गेला रे?
785.
700 85 रुपये भाव गेला.
85.
कोणती व्हरायटी होती दादा?
ही गुलकंदची.
बरं बरं किती बाकी आहे अजून कांदा?
अजून आहे ना 20 एक ट्रॅक्टर.
20 एक ट्रॅक्टर बाकी आहे. बराच होल्ड केला गेले. किती किती झाला आता?
110 ट्रॅक्टर.
अरे बापरे. कोणतं गाव?
दिघावे.
दिगाव आहे. किती जास्तीत जास्त विकला यावेळेस?
यावेळेस काय 800च्या खाली गेला.
हां?
800च्या खाली.
800च्या खालीच विकलाय सर्व. हा, अवघड आहे. किती एकर लावला होता?
ते गंज 35 एकरच्या आसपास कांदा.
हो, यावेळेस परत लावताय?
यावेळेस लावतोय, पण काय, कांद्याने खूप नाराज केलं.
नाराज केलं. चला.
चला, ओके.
मालक, काय भाव गेला? काय भाव गेला?
755.
755. कोणती व्हरायटी?
सांगता यावं नाही, घरगुती.
घरगुती बियाणं. 755 रुपये भाव गेलेला आहे. टिकून आहे माल अजून. अजून किती बाकी माल?
खरेदी आहे शेवट.
शेवटला संपलाय. 15 ऑक्टोबर 2025 ही आहे परिस्थिती कांद्याची. मार्केटची आयडिया आली असेल तर. दादा, काय भाव गेला?
750 रुपये भाव गेलेला आहे. क्वालिटी बघू शकतो. 750. कोणती व्हरायटी होती? येलोरा. 750 रुपये भाव आहे बघा. चला, सो ओव्हरऑल परिस्थिती वाईटच आहे. 800, 850 हायेस्ट स्कोअर हीच रेंज आहे. सो दिवाळी शेतकऱ्याची कशी जाते अवघड आहे. आता किती गेला असेल काय माहिती. डागी काय भाव गेला दादा? हां, <laughs> 135 रुपये म्हणजे 1 रुपया 35 रुपये किलो.
काय सांगा हो, 135 रुपये किलो.
भाडं तरी निघालं का? इकडे या.
माणसाचं काय माझं नका असं चेहरा.
<laughs> भाडं पण नाही निघालं.
काही नाही, म्हणजे तुम्हाला सांगा म्हणजे शोकांती काय.
135 रुपये क्विंटल. वाईट परिस्थिती आहे.
ट्रॅक्टरचं भाडं होणार
नाही होणार, नाही होणार. 1 रुपया 35 रुपये पैसे गेलेले आहे. अवघड आहे. दिवाळी काय चांगली जाणार नाही.
नाही. चांगलंच करू ना शेतकरी. शेतकरी देवाशी कुस्ती खेळतो तो.
<laughs>
शेतकऱ्याचा बिझनेस म्हणजे देवाशी कुस्ती खेळणं असतो.
खरं, चॅलेंजेस.
मग तो काही कोणासारखं थोडी त्याचा तो लावेलच तेवढं करणारच शेती तेवढं.
खरंय, खरंय.
पण.
आशा करतो थोडा तरी भाव वाढेल आणि शेतकऱ्याची दिवाळी जी आहे ती गोड होईल. धन्यवाद. 15 ऑक्टोबर 2025 कांदा बाजार भाव.